वेळ किती लागतो सर?
4-5 तास. पाण्याचं व्हॉल्यूमवर पण आहे. बल्कमध्ये साधारण 5 तास.
आपल्याकडे किती सर मागच्या शनिवारी ते आपण यांना सरांना द्यायचे ना ते. आपल्या तलावात टाकायला.
आता आपण स्वतंत्र.
गणपती बाप्पा.
करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उरी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, रुमझुम पूर्णे चरणी घागरिया. जय देव.
पर्यावरणपूरक गणपती ही संकल्पना घेऊन ग्रीन अँड क्लीन शिर्डीने हे अतिशय चांगला असा उपक्रम सुरू केलेला आहे. या उपक्रमामध्ये त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी स्वतः गणपती स्टॉल उभारलेला आहे आणि या स्टॉलमध्ये उपलब्ध असणाऱ्या ज्या गणपतीच्या मूर्ती आहेत, ज्या शाडूच्या मूर्ती आहेत, मातीच्या मूर्ती आहेत आणि विशेषतः शेणापासून सुद्धा बनवणाऱ्या मूर्ती आहेत, ज्या आपली संस्कृती जपणाऱ्या अशा पद्धतीच्या मूर्ती आहेत. तर या पद्धतीनं जे उपक्रम जे आहेत हे इतर सुद्धा गणपतीचे जे स्टॉल उभारणारे मंडळ आहेत किंवा दुकानदार आहेत त्यांनी उभारावे असे मी सर्वांना आवाहन करतो आणि नागरिकांना सुद्धा विनंती करतो की आपण या पर्यावरणपूरक उपक्रम जो आहे, गणपती उपक्रम जो आहे, याच्यामध्ये आपला सहभाग नोंदवण्याचं माध्यम म्हणजे आपण अशाच प्रकारच्या मूर्ती ज्या आहेत त्या खरेदी केल्या पाहिजे. पर्यावरणपूरक गणपतीमध्ये आपल्याला यापुढे सुद्धा काम करायचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला वृक्ष लागवड करायची आहे. या सगळ्या उत्सवामध्ये बाप्पाचा हा संबंध जो उत्सव आहे याच्यामध्ये आपल्याला प्लॅस्टिकचा कमीत कमी वापर करायचा आहे, रस्त्यांना हॉर्न कमी वाजले पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. यामध्ये कमीत कमी होर्डिंग लागले पाहिजे, ज्याच्यामध्ये विनाकारण शहरांचा विद्रुपीकरण होईल अशा पद्धतीचे होर्डिंग लागले नाही पाहिजे. आणि सामाजिक उपक्रम ज्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल किंवा वृक्षारोपणाचे कार्यक्रम असेल किंवा महिलांचा सन्मान करण्यासारखे कार्यक्रम असेल, यासारखे कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतले पाहिजे. मी ग्रीन अँड क्लीनचा नेहमी हे उपक्रम बघत आलेलो आहे. नेहमी कौतुकास्पद कार्यक्रम असतात, परिक्रमाचे कार्यक्रम असू द्या किंवा इतर पर्यावरणाचे कार्यक्रम असू द्या, स्वच्छतेचे कार्यक्रम असू द्या. आणि आजचा हा जो आपला बाप्पा, लाडक्या बाप्पाचा जो कार्यक्रम आहे की जो त्यांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचे स्टॉल उभारलेले आहेत, नागरिकांना आवाहन करतो की याच्यात सहभागी होण्यासाठी आपण या स्टॉलला जरूर व्हिजिट द्या. हे गणपती बघा, आपण आवडल्यास नक्की हेच गणपती खरेदी करा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.